तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी सरकारी जॉब रिलेटेड महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, Maharashtra Police Bharti दोन हजार चोवीस तर लवकरच जवळपास सतरा हजार पदांसाठी ते पोलीस भरती प्रक्रिया ही लवकरच सुरू होणार आहे. यासाठी दिनांक पाच मार्च पासून ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म सुरू होणार आहे. तर त्याबद्दलची एक जाहिरात आलेली आहे, ती संपूर्ण जाहिरात आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच जर मित्रांनो तुमचं पण पोलीस बनायचं स्वप्न असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. पोलीस भरतीसाठी आवश्यक पात्रता काय आहे, कागदपत्रे कोणकोणते लागतील, अटी शर्ती काय असतील याबद्दलची पण ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पण पोलीस मित्र असाल, तुमचं पण स्वप्न असेल पोलीस बनायचं तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या संधीचं सोनं करता येईल. चला तर याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता याबद्दलचं ऑफिशियल जी काही जाहिरात आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर उपयुक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये पोलीस शिपाई संवर्गणात रिक्त पदांची माहिती या कार्यालयात सादर करण्यात आलेली आहे. तर बावीस तेवीस ही जी रिक्त असलेली पदे भरण्याकरिता जाहिरात देण्याबाबतचा विहित नमुना सोबत जोडलेला आहे. तर दोन हजार बावीस मध्ये जसे की तुम्हाला माहित असेल की भरपूर पोलीस भरती ते निघली होती, त्यामध्ये आता उरलेले जे काही सतरा हजार पदे होती ती आता दोन हजार चोवीस मध्ये काढण्यात आलेली आहे. तर दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस ह्या दिवशीच्या वर्तमानपत्रात याबद्दलची संपूर्ण माहिती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. याबद्दलची ऑफिशियल पी डी एफ इथं पाहू शकता. याची संपूर्ण माहिती पी डी एफची लिंक तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यामध्ये मित्रांनो पोलीस शिपाईसाठी यांची रिक्त असलेली पदे भरण्यासाठी आवेदनपत्र संगणकीय प्रणालीद्वारे दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत सुरू करण्यात येत आहे येणार आहे. म्हणजेच पाच मार्च दोन पाच मार्च दोन हजार तेवीसला ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म सुरू होतील पोलीस शिपाई भरतीचे, जे की तुम्ही ऑनलाईन तुमच्या मोबाईलवर लॅपटॉपवर भरू शकता. तर याबद्दलची ए टू झेड माहिती इथे पण दिलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही संपूर्ण जाहिरात होती. आता यानंतरचा टॉपिक म्हणजे मित्रांनो आता यासाठी आवश्यक पात्रता काय आहे, कागदपत्रे कोणती लागतील त्याबद्दल पण माहिती जाणून घेऊया. तर सर्वात अगोदर या पोलीस भरतीसाठी आवश्यक शारीरिक क्षमता काय असली पाहिजे, तर इथे तुम्ही पाहू शकता महिलांसाठी महिला उमेदवारांसाठी कमीत कमी उंची एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर असली पाहिजे. तसेच पुरुष यांच्यासाठी पुरुष उमेदवारांसाठी कमीत कमी एकशे पासष्ट सेंटीमीटर उंची असली पाहिजे. असे महिला व पुरुष यासाठी पात्र असू शकतात. यानंतर छाती किती असली पाहिजे, तर पुरुषांसाठी न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी, म्हणजेच कमीत कमी एकोणऐंशी सेंटीमीटर तुमची छाती पुरुषांसाठी असली पाहिजे. यानंतर यासाठी जी काही लेखी परीक्षा असणार आहे ती कशा प्रकारे आहे, तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी सर्वप्रथम उमेदवारांना लेखी परीक्षा ही द्यावी लागते. तर मराठी भाषेत लेखी परीक्षा ही घेतली जाते. यासाठी जर तुम्ही online application form fill up केला तर सर्वात अगोदर तुम्हाला ऑनलाईन बेस्ड एक्झाम तुम्हाला इथे द्यावी लागते, जी की शंभर गुणाची असते. त्यासाठी तुम्हाला नव्वद मिनिटं दिले जातो, म्हणजे जवळपास दीड तास. पोलीस भरतीसाठी परीक्षेच्या विषयानुसार तुम्हाला इथे अभ्यासक्रम दिला जातो. यामध्ये अंकगणित वीस मार्कासाठी, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी वीस मार्कासाठी, बुद्धिमत्ता चाचणी वीस मार्क, मराठी व्याकरण वीस मार्क आणि मोटार वाहन चालविणे वाहतुकीचे नियम हे वीस मार्क. अशा प्रकारे शंभर मार्काचा क्वेश्चन पेपर हा असतो. यानंतर फिजिकल एलिजिबिलिटी, शारीरिक पात्रता कशा प्रकारे असली पाहिजे, तर यामध्ये नवीन नियमानुसार प्रथम लेखी परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतरच विद्यार्थ्याची शारीरिक चाचणी घेतली येते घेतली जाते. नंतर शारीरिक चाचणी ही एकूण पन्नास गुणांची असते. तसेच शारीरिक चाचणी अगोदर पन्नास गुणांची वाहन चालविण्याची कौशल्य चाचणी सुद्धा इथे यामध्ये घेण्यात येते. तर शारीरिक चाचणी कशा प्रकारे आहे, तर पुरुषांसाठी सोळाशे मीटर धावणे याच्यासाठी तीस मार्क, शंभर मीटर धावणे दहा मार्क, गोळाफेकसाठी दहा मार्क आणि एकूण गुण पन्नास मार्क. अशा प्रकारे पन्नास मार्क डिवाइड करण्यात आलेले आहे. नंतर महिलांसाठी आठशे मीटर धावणे आहे तीस मार्क, शंभर मीटर धावणे दहा मार्क आणि गोळाफेक चार किलोचा दहा मार्क. अशा प्रकारे टोटल पन्नास मार्क इथे दिलेले आहे. यानंतर एज कॅटेगरी कशा प्रकारे आहे, म्हणजे वयानुसार तुम्हाला काय पात्रता इथे दिलेली आहे, तर खुला प्रवर्गासाठी अठ्ठावीस ते अठरा वयोगट इथे दिलेले आहे, म्हणजे अठरा ते अठ्ठावीस वयोगटातील प्रत्येक विद्यार्थी यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकतो. मागासवर्गीयांसाठी अठरा ते तेहतीस, प्रकल्पग्रस्त उमेदवारांसाठी अठरा ते पंचेचाळीस, अशा प्रकारे विविध कॅटेगरीसाठी विविध वय एज इथे दिलेले आहे. आणि यानंतरचा महत्त्वाचा आणि अति कामाचा पॉईंट म्हणजे आवश्यक कागदपत्रे कोणती, तर यासाठी मित्रांनो आवश्यक कागदपत्रे पाहायला गेलं तर इथे तुमची शाळेचे टी सी, शैक्षणिक पात्रता, त्यामध्ये तुमची दहावीची बारावीची मार्कशीट, ग्रॅज्युएशन झालं असेल तर ग्रॅज्युएशनची मार्कशीट, नंतर तुम्ही जर कास्ट कॅटेगरीमध्ये असाल तर तुमचं कास्ट सर्टिफिकेट, जातीचं प्रमाणपत्र, जर तुम्ही प्रकल्पग्रस्त भागातून असाल तर तुमचं त्याबाबतचं जिल्हा निर्वासन अधिकाऱ्यांचं प्रमाणपत्र, नंतर इथे तुमचं रहिवाशी, नंतर इथे तुमचा फोटो, सिग्नेचर, अशा प्रकारचे महत्त्वाचे सहा ते सात डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही पोलीस भरतीसाठी online application form fill up करू शकता. यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण इथे येणार नाही. तर मित्रांनो पाहायला गेलं तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती. नक्की मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती महत्त्वाची ठरली असेल. यामध्ये मित्रांनो दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये जवळपास सतरा हजार पेक्षा जास्त पदांची भरती इथे करण्यात येणार आहे. याची जी काही ऑफिशियल जाहिरात आहे ती उद्या एक मार्च दोन हजार चोवीस ला येणार आहे. त्याची पण संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओला आपण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तसेच या पोलीस भरतीसाठी आवश्यक पात्रता काय, कागदपत्रे कोणती होती याची पण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली आहे. जर अधिक काय माहिती तुम्हाला हवी असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.